नमस्कार. आयुष्य आपल्याला प्रत्येक वळणावर, प्रत्येक क्षणी काही ना काही शिकवूनच जात असतं. तुम्ही जर एकंदरीत पाहिलं तर. आपल्या आयुष्यात असणारे जितकी लोकं आहेत, मग ते आपले नातेवाईक असू देत, आपले पालक असू देत, आपले भावंड असू देत, मित्रमैत्रीण असू देत किंवा एखादी ती खास व्यक्ती जी आपल्या हृदयाला स्पर्श करून जाते, भिडून जाते, ती सुद्धा. एखादं लहान तान्हं मूल जे जन्माला येतं, ते सुद्धा काहीतरी शिकूनच जात असतं. तर दुसऱ्या क्षणी किंवा दुसऱ्या बाजूला आपण एखादी मृत झालेली व्यक्ती जर ती घेतली अस्तित्वात, तर तीसुद्धा आपल्याला काही ना काही शिकवूनच जात असते की आयुष्य एक चक्रव्यूह आहे आणि त्या दरम्यान आपण आहोत. त्यामध्ये आपले कर्म करायला येतो, काही कर्म फेडायला येतो, आपल्या आयुष्यातले जे धडे असतात ते शिकायला येतो, नवीन धडे शिकतो. हेच आहे आयुष्य.